भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर आक्रमक पाकिस्ताननं जम्मू, पठाणकोट आणि उधमपूर येथील भारतीय लष्करी तळांवर ड्रोन व क्षेपणास्त्राच्या मदतीनं हल्ला करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. पाकिस्तानचे हे हल्ले भारतीय सशस्त्र दलांनी हाणून पाडले. गुरुवारी रात्री पाकिस्तानकडून करण्यात आलेले हे हल्ले आणि भारतानं केलेला प्रतिकार या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश युद्धाच्या उंबरठ्यावर आहेत का, असा प्रश्न निर्माण होतोय. या प्रश्नाचं उत्तर होय असं असेल तर भारतात या युद्धाची अधिकृत घोषणा कशी केली जाईल, तसंच युद्धाचा निर्णय कोण घेणार आणि घोषणा कोण करणार याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. काही देशांमध्ये या प्रश्नाच्या उत्तरासाठी काही विशिष्ट कायदे आहेत, परंतु भारतामध्ये असे कायदे नाहीत. या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रकरणात घोषणा किंवा निर्णय घेण्यासाठी या संबंधित घटनात्मक तरतुदी काय आहेत, संसदेतील चर्चा काय सांगते आणि संबंधित कार्यकारी अधिकारी काय मत देतात या मुद्द्यांच्या निष्कर्षातून पुढील निर्णय घेतला जातो. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे युद्ध घोषित करण्याचा निर्णय कोण घेतं? भारतामध्ये युद्ध घोषित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींकडे आहे. राष्ट्रपती आपल्या तिन्ही सेवा दलांचे प्रमुख असतात. यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळ राष्ट्रपतींसाठी सल्लागाराचं काम करतं. भारतीय राज्यघटनेत इतर काही देशांप्रमाणे युद्ध जाहीर करण्यासाठी ठोस प्रक्रिया स्पष्टपणे नमूद केलेली नाही. मात्र राज्यघटनेतील अनुच्छेद 352 मधील राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्याची प्रक्रिया हीच युद्धजन्य परिस्थिती संबंधित सर्वात जवळची घटनात्मक प्रक्रिया आहे. युद्ध घोषित करावं की नाही या संपूर्ण प्रक्रियेत कोणाचा समावेश असतो याविषयीची माहिती आपण पाहूयात. जसं आपण पाहिलं की हा अधिकार राष्ट्रपतींकडे असतो. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 53(2) मध्ये म्हटल्याप्रमाणे राष्ट्रपती हे भारतीय सशस्त्र दलांचे सर्वोच्च सेनापती आहेत. युद्ध जाहीर करण्याचा किंवा शांतता प्रस्थापित करण्याचा घटनात्मक अधिकार त्यांच्याकडे आहे, परंतु यासाठी केंद्र सरकारचा सल्ला महत्त्वाचा ठरतो किंवा तो तसा घेणं बंधनकारक आहे. अनुच्छेद 53 मध्ये म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकारची कार्यकारी सत्ता राष्ट्रपतींकडेच असते, परंतु अनुच्छेद 74 नुसार राष्ट्रपतींना पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच काम करावं लागतं. त्यामुळे युद्ध किंवा शांततेची कोणतीही औपचारिक घोषणा राष्ट्रपती केवळ मंत्रिमंडळाच्या शिफारशीनंतर करू शकतात. त्यानंतर दुसरं आहे केंद्रीय मंत्रिमंडळ. प्रत्यक्षात युद्ध जाहीर करणं किंवा शांतता प्रस्थापित करणं याचा निर्णय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळ घेतं. या प्रक्रियेत संरक्षण मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचा सल्ला महत्त्वाचा असतो. अंतिम निर्णय घेण्यापूर्वी मंत्रिमंडळ लष्कर प्रमुख, गुप्तचर संस्था आणि राजनैतिक स्रोतांशी चर्चा करतं.
पंतप्रधान हे या मंत्रिमंडळाचं नेतृत्व करतात आणि युद्ध जाहीर करण्यासाठी राष्ट्रपतींना शिफारस करतात. 1978च्या 44व्या घटना दुरुस्तीनुसार युद्धजन्य परिस्थिती राष्ट्रपती केवळ मंत्रिमंडळाच्या लेखी शिफारशीनुसारच राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करू शकतात. तिसरं म्हणजे संसद. संसदेकडे हे घटनात्मकदृष्ट्या युद्ध जाहीर करण्याची मुभा किंवा युद्धाला पूर्वमंजुरी देण्याची जबाबदारी नाही. असं असलं तरी नियंत्रण आणि निधी पुरवठ्याबाबत संसदेची भूमिका महत्त्वाची ठरते. युद्धाच्या किंवा संरक्षणाशी संबंधित खर्चावर संसद देखरेख ठेवतं, लष्करी कारवायांवर चर्चा करू शकतं, या संदर्भात सरकारला जबाबदार धरू शकतं. तसंच दीर्घकाळ चालणाऱ्या लष्करी मोहिमांदरम्यान सरकारनं संसदेला माहिती देणं आणि राजकीय सहमती घेणं अपेक्षित असतं. युद्धाची घोषणा राष्ट्रपती मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार करत असलं तरी यासाठी लोकसभा आणि राज्यसभेची मंजुरी मिळवावी लागते. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कागदोपत्री प्रक्रिया. युद्धाची औपचारिक घोषणा करण्यासाठी परिस्थितीचं मूल्यमापन करून केंद्रीय मंत्रिमंडळ राष्ट्रपतींना लेखी शिफारस करतं. मंत्रिमंडळाकडून लेखी शिफारस मिळाल्यानंतर राष्ट्रपती अनुच्छेद 352 अंतर्गत युद्ध किंवा बाह्य आक्रमण या कारणांवर आधारित राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा करू शकतात. ही घोषणा संपूर्ण देशासाठी किंवा केवळ देशाच्या काही भागापुरती मर्यादित असू शकते. घोषित आणीबाणी संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये सादर करणं आवश्यक असतं. यावेळी दोन्ही सभागृहातील 2/3 बहुमत असणं देखील गरजेचं आहे. बहुमत नसेल तर ही आणीबाणी 1 महिन्यानंतर निष्प्रभ ठरते. तसंच जर संसदेची मंजुरी मिळाली तर ही आणीबाणी 6 महिन्यांपर्यंत लागू राहते. हा कालखंड 6-6 महिन्यांनी वाढवता येतो. मात्र यासाठी प्रत्येक वेळी संसदेकडून अशाच प्रकारे मंजुरी मिळवणं आवश्यक असतं. परंतु राष्ट्रपती कोणत्याही वेळी आणीबाणी मागे घेऊ शकतात. यासाठी त्यांना दुसरा जाहीरनामा जारी करावा लागतो. तसंच 44व्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभेनं आणीबाणी सुरू राहण्याविरोधात ठराव मंजूर केला तर ती आणीबाणी मागे घेणं राष्ट्रपतींना बंधनकारक असतं. तर ही होती युद्ध प्रक्रियेसंदर्भातील माहिती. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावासंदर्भात ही माहिती जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. याविषयीचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर अशाच अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.